लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धरणांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यात छोटी मोठी जवळपास 23 धरणे आहेत. यंदाच्या वर्षी पावसानं फारशी कृपादृष्टी नाशिक जिल्ह्यावर दाखवली नाही. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील अनेक धरणं आता रिकामी होत आहेत. यातच नाशिकच्या गंगापूरसह दारणा धरणामधून जायकवाडीला 3 TMC पाणी सोडण्यात आल्यानं नाशिक जिल्ह्यातील धरणांनी अगदी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यातच तळ गाठला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा नाशिक जिल्ह्याच्या धरणांमध्ये जवळपास 20% पाण्याची तूट निर्माण झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील धरणांमध्ये यंदाच्या वर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत नेमकी किती तूट आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गंगापूर धरणात 2023ला आज मितीस 80% इतका पाणीसाठा होता. यंदा हा साठा केवळ 56% इतका आहे. तर दारणा धरणात 2023ला गेल्या वर्षी याच दिवसात 71% इतका पाणीसाठा शिल्लक होता, तो आज 51% इतका राहिलेला आहे. मुकणे धरणात 2023ला फेब्रुवारी महिन्यात 86% इतका पाणीसाठा शिल्लक होता, तो आज 56% इतका आहे. तर नांदूर मध्यमेश्वर धरणात 2023ला आज मितीस 88% इतका पाणीसाठा होता, तो आज 63% येऊन पोहोचलेला आहे. तर चणकापूर धरणात 2023ला आज मितीस 96% इतका पाणीसाठा शिल्लक होता, तर यंदाच्या वर्षी फेब्रुवारीच्या अगदी पहिल्या आठवड्यातच केवळ 65% इतका पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे.
नाशिक जिल्ह्यातील धरणांची ही परिस्थिती समोर आल्यानंतर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी तातडीनं पाणी नियोजनासाठी नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक बोलावली. मात्र तिसऱ्यांदा ही बैठक रद्द करून पुढे ढकलण्याची वेळ पालकमंत्र्यांवर आली आहे. कारण या बैठकीकडे जिल्ह्यातील सगळ्याच लोकप्रतिनिधींनी पाठ फिरवली होती. मात्र आपण लवकरच पुन्हा बैठक घेऊन पाण्याचं पुढील 6 महिन्यांचं नियोजन करू, अशी माहिती पालकमंत्री दादा भुसे यांनी दिली आहे.
आताच्या घडीला धरणांमध्ये उपलब्ध असलेलं पाणी, त्यातल्या त्यात जुलै ऑगस्टपर्यंत पिण्याचं पाणी आपल्याला कसं पुरवता येईल त्या दृष्टिकोनातनं नियोजन करावं, हा प्रमुख विषय आजच्या बैठकीचा होता. आणि त्याप्रमाणे पाटबंधारे विभाग असेल, पाणीपुरवठा डिपार्टमेंट असेल, त्या सर्वांनी एकमेकांशी समन्वय साधून त्याचं नियोजन करण्याचा निर्णय झालेला आहे.
दादा, परंतु आजच्या बैठकीला लोकप्रतिनिधी नव्हते आणि त्यामुळे स्थगित करण्यात आलेली काय?
ही जी बैठक यापूर्वी 2 वेळेस पुढे ढकललेली होती आणि आज जी मागची आपली DPDCची बैठक झाली त्यावेळेस असा निर्णय झाला होता की पर्टिक्युलर MSEB वीज आणि पाणीपुरवठा याचं स्वतंत्र आढावा बैठक घ्यावी असं त्या DPDCमध्ये निर्णय झालेला होता आणि म्हणून आजची ही बैठक लावलेली होती. परंतु आता काही आमदार महोदय परदेश दौऱ्यावर आहेत, राज्य शासन पातळीवरचा तो दौरा आहे. आता त्यावेळेस आपल्याला ही तारीख निश्चित करताना त्यांचा दौरा आहे हा विषय माहीत नव्हता. काही आमदार महोदय उपस्थित होते आणि म्हणून परत एकदा याची सविस्तर आढावा बैठक आपण घेणार आहोत.
जायकवाडीला 3 TMC पाणी सोडल्यानं यंदाच्या वर्षी ही मोठी तूट नाशिक जिल्ह्याच्या प्रमुख धरणांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे उन्हाळ्याचे पुढील 6 महिने पाण्याचं नियोजन करण्याचं मोठं आव्हान आता प्रशासनासमोर असणार आहे. सिंचन आणि पिण्याच्या पाण्याबरोबरच चारा छावण्या उभारणं आणि दुष्काळी रोजगार हमी योजनेची कामं सुरू करणं यासाठी देखील प्रशासनाला आता उपाययोजना कराव्या लागणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.